shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा, समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. डिसेंबर हा शेवटचा महिना आहे, त्यामुळे या काळातील संकष्टी चतुर्थी अधिक खास असणार आहे. प्रत्येक महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथी ही संकष्टी चतुर्थी म्हणून ओळखली जाते. या दिवशी श्री गणेशांची विधिवत पूजा करून उपवास केला जातो. मार्गशीर्ष महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथीला येणारी संकष्टी चतुर्थी ही अखुरा संकष्टी चतुर्थी म्हणून ओळखली जाते. संकष्टी चतुर्थीला श्री गणेशांची आराधना केल्याने व्यवसायासोबतच करिअरमध्ये प्रगती होते. जर तुमच्या आयुष्यामध्ये अनेक समस्या येत असतील तर संकष्टी चतुर्थीच्या दिवशी पूजा केल्यास चांगले फळ मिळते. हिंदू पंचांगानुसार मार्गशीर्ष महिन्यातील कृष्ण पक्षातील संकष्टी चतुर्थी ही बुधवारी 18 डिसेंबर रोजी सकाळी 10:06 सुरू होणार आहे आणि गुरुवारी 19 डिसेंबर रोजी सकाळी 10:02 संपणार आहे. निशा कालावधीत होणाऱ्या पूजेमुळे संकष्टी चतुर्थीचे व्रत 18 डिसेंबरला केले जाणार आहे. श्री गणेशांची पूजा केल्याने सर्व प्रकारची संकट दूर होतात. श्री गणेशांना संकट तारणारा म्हणतात. त्यांची पूजा केल्याने जीवनातील सर्व अडथळे दूर होतात. हे व्रत केल्याने घरामध्ये सुख समृद्धी येते, धनलाभ होऊन व्यवसायामध्ये वाढ होते. श्री गणेशांच्या कृपेने सर्व मनोकामना पूर्ण होतात. या दिवशी श्री गणेश तत्व हे 1000 पटीने सक्रिय झालेलं असतं, त्यामुळे तुम्ही केलेल्या सेवेचा, उपासनेचा तुम्हाला तितक्याच पटीने लाभ होतो. आणि ही वर्षातील शेवटची संकष्टी चतुर्थी बुधवारी आल्याने या चतुर्थीचं महत्त्व आणखीनच वाढलेलं आहे. या दिवशी काही विशेष सेवा व उपाय देखील घरामध्ये केले जातात. आज या व्हिडिओमध्ये एक अतिशय प्रभावी उपाय मी शेअर करणार आहे. या उपायामध्ये उद्या वर्षातील शेवटच्या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गाईला तुम्हाला ही एक वस्तू खाऊ घालायची आहे. गाईला ही वस्तू खाऊ घातल्याने तुम्हाला असलेले सर्व दोष, मग ते शत्रुदोष असतील, पितृदोष असतील, तुमच्या आयुष्यामध्ये असलेलं दुःख, दारिद्र्य संपूर्णपणे नष्ट होईल आणि घरामध्ये सुख समृद्धी येईल. श्री गणेशांच्या आशीर्वादाने सर्व काही सुरळीत होईल. तर हा उपाय कशा प्रकारे करायचा आहे याविषयीची संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर उद्या वर्षातली शेवटची संकष्टी चतुर्थी आहे. हा उपाय तुम्हाला सकाळपासून ते चंद्रोदयापर्यंत तुमच्या वेळेनुसार करता येईल, फक्त दुपारी 12 ते 12:30 ही वेळ सोडून. आता हा उपाय कोणी करावा तर घरातील स्त्री, पुरुष, वयोवृद्ध, मुलं, मुली कोणीही हा उपाय केला तरीही चालेल. पण जवळपास गाय नसेल तर हा उपाय कशा प्रकारे करता येईल हे देखील मी पुढे व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. हा उपाय करण्यासाठी उद्या पहाटे लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर घराची स्वच्छता करायची, आंघोळ वगैरे झाल्यानंतर सर्वप्रथम तुम्हाला देवपूजा करायची आहे.
आपल्या देव्हाऱ्यात असलेल्या श्री गणेशांच्या मूर्तीवरती उद्याच्या दिवशी अभिषेक करायचा. अभिषेक करत असताना पाण्याचा, पंचामृताचा किंवा दुधाचा वापर करावा. 11 पळी पाण्याने, 11 पळी पंचामृताने किंवा 11 पळी दुधाने अभिषेक करावा. अभिषेक करत असताना ओम गणगणपते नमः या मंत्राचा जप करायचा आहे किंवा तुम्ही गळतीचा वापर करू शकता. अथर्व शीर्षाचं पठण करत तुम्ही हा अभिषेक करू शकता. अभिषेक केलेलं पाणी जे आहे ते कुटुंबातील सर्व सदस्यांनी तीर्थासमान प्यायचं आहे. उर्वरित पाणी तुम्ही झाडाच्या मुळाशी टाकू शकता, पण तुळशीला हे पाणी चुकूनही टाकू नका. अथर्व शीर्षाचं पठण करत जर अभिषेक केलेला असेल तर ते पाणी तुम्हाला तुमच्या मुलांना प्यायला द्यायचं आहे. असं केल्याने मुलांची बुद्धी तल्लख होते आणि त्यांच्या अभ्यासाविषयक ज्याही समस्या आहेत त्या दूर होतात. त्यानंतर श्री गणेशांचं पंचोपचार पूजन करायचं आहे, ज्यामध्ये गणेशांना गंध, अक्षदा, लाल रंगाचं जास्वंदाचं फूल, 21 दुर्वांची जोडी अर्पण करायची आहे. बाप्पांच्या आवडीचा मोदकांचा नैवेद्य किंवा तुम्ही गुळ खोबऱ्याचा नैवेद्य अर्पण करायचा. धूप दीप ओवाळून बाप्पांची आरती करायची आहे आणि त्यानंतर हा उपाय तुम्ही करू शकता. आता हा उपाय का करायचा आहे, कारण आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, संकट येत असतात आणि त्यातून बाहेर पडण्यासाठी आपण प्रयत्न करत असतो. जसं की आर्थिक समस्या आयुष्यामध्ये आल्या की मग आपण खूप कष्ट करून कमवलेला पैसा हा फार काळ घरामध्ये टिकत नाही, यानं त्या कारणाने खर्च होतो. मग तुमच्या मागे आजारपणं लागलेली असतात, घरामध्ये असलेली एखादी व्यक्ती वारंवार आजारी पडते, तिच्या उपचारामध्ये घरामध्ये आलेला पैसा निघून जातो. त्याचबरोबर तुमच्या हातून अनावश्यक खर्च होतात, इच्छा नसतानाही ते करावे लागतात आणि महिना अखेरीस तुमच्या घरामध्ये पैशाची चणचण ही कायम असते. मग तुम्हाला तुमच्या मूलभूत गरजा भागवण्यासाठी वारंवार इतरांकडून कर्ज घ्यावं लागतं. कर्जबाजारीपणा वाढत चाललेला आहे. तुमच्या घरामध्ये नकारात्मकता आहे, वास्तुदोष आहे, त्यामुळे घरामध्ये सतत छोट्या छोट्या गोष्टीवरून वादविवाद, भांडण, कलह होतात. कोणाशीही कोणाचं पटत नाही. तुम्हाला असलेल्या प्रखर पितृदोषामुळे कोणत्याही नवीन कार्याची तुम्ही सुरुवात केली तर त्यामध्ये तुम्हाला अपयशच येतं. तुम्हाला शत्रुदोष आहेत. काही लोक अशी असतात की जी आपल्या प्रगतीवरती जळत असतात आणि मग त्यांचे नजरदोष आपल्याला झाले की आपल्याला कोणत्याही कार्यामध्ये यश मिळत नाही, आपली प्रगती होत नाही. तर हे जे काही दोष, ही जी काही नकारात्मकता आयुष्यामध्ये आहे ते दूर करण्यासाठी काही विशिष्ट तिथींवरती उपाय करावेत. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी श्री गणेशांचं तत्व हे 1000 पटीने सक्रिय झालेलं असतं. त्यामुळे केलेल्या सेवेचा, उपासनेचा तुम्हाला लाभ होतो. या उपायांनी श्री गणेश प्रसन्न होतात आणि आपल्या आयुष्यामध्ये असलेले सर्व संकट, विघ्न दूर होतात, अडचणी दूर होऊन आपली प्रगती व्हायला लागते. प्राचीन काळापासून गाय ही अत्यंत पवित्र मानली जाते आणि तिची पूजाही केली जाते. गायीची पूजा आणि सेवा केल्याने पुण्य मिळतं. गायीला सर्व देवी देवतांचे निवासस्थान मानलं जातं. अशा स्थितीत गायीला भाकरी खाऊ घातल्याने सर्व देवी देवता प्रसन्न होतात. सगळ्यात आधी देवी देवतांना नैवेद्य दिला जातो, त्यामुळे गायीसाठी पहिली पोळी असते आणि असं केल्याने सर्व देवी देवतांचे आशीर्वाद प्राप्त होतात.
घरात अनेकदा वादाची परिस्थिती निर्माण होते. घरामधील सदस्यांमध्ये रात्रंदिवस भांडणं सुरू असतात. कुटुंबामध्ये सुख शांती नसते. त्याचबरोबर ज्योतिषशास्त्रानुसार एखाद्या व्यक्तीच्या कुंडलीमध्ये शनी किंवा राहू केतू अशुभ असेल तरी देखील गायीशी संबंधित उपाय केल्याने सर्व प्रकारच्या दोषांचा प्रभाव कमी होतो. त्याचबरोबर पितरांच्या शांतीसाठी देखील तुम्ही गायीची सेवा करणं अत्यंत शुभ मानलं जातं. जे लोक गायीची नित्य पूजा करतात त्यांच्यावर सर्व देवी देवतांची कृपा असते आणि जे गायीची सेवा करतात, गायीला देवी मानतात, देवी त्यांच्या दुःखाचे हरण करते. गोमाता त्या व्यक्तीच्या मनातील भावना ओळखून त्यांची इच्छा पूर्ण करते. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी हा उपाय केल्याने श्री गणेश प्रसन्न होतात आणि आपल्या सर्व दोष जे आहेत ते आपोआपच नष्ट होतात. तर आता हा उपाय आपल्याला सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत कधीही करता येईल. आसपास एखादी गाय असेल, मग ती शेजाऱ्यांची असेल तरीही चालेल किंवा तुम्ही गोशालेमध्ये जाऊन हा उपाय केला तरीही चालेल. आता तुमच्या ज्याही इच्छा मनोकामना आहेत त्या पूर्ततेसाठी गोमातेची ही सेवा आपल्याला संकष्टी चतुर्थीच्या दिवशी करायची आहे. आता या उपायासाठी आपल्याला 3 दुर्वांची जुडी लागणार आहे. 21 दुर्वा घेतल्यानंतर एक जुडी तयार होते. अशा 3 दुर्वांच्या जुड्या आपल्याला घ्यायच्या आहेत. शिवाय आपल्याला हळदीची पेस्ट करायची आहे. थोडीशी हळद घ्यायची, त्यामध्ये पाणी मिक्स करायचं. एका वाटीमध्ये ही हळदीची पेस्ट घ्यायची आहे. सोबत एक ताट घ्यायचं आहे, कलश भरून पाणी घ्यायचं आहे. हळदी कुंकू अक्षदा, एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा, धूप, अगरबत्ती, फुलं घ्यायची आहेत आणि हे ताट घेऊन आपल्या आसपास असलेल्या गाईजवळ किंवा गोशालेमध्ये आपल्याला जायचं आहे. तिथे गेल्यानंतर गाय जर उभी असेल तर तिच्या पायावर आपल्याला पाणी टाकायचं आहे. गाय बसलेली असेल तर तिला उठवायचं नाही. त्यानंतर गाईच्या कपाळी आपल्याला कुंकू लावायचं आहे, अक्षदा अर्पण करायच्या आहेत, धूप दीप ओवाळून घ्यायचा आहे. जो दिवा आपण नेलेला आहे त्याचं दीपदान आपल्याला गाईजवळ करायचं, म्हणजे तो दिवा तिथेच ठेवायचा आहे. त्यानंतर आपण ज्या दुर्वा नेलेल्या होत्या त्या हळदीच्या पेस्टमध्ये बुडवायच्या आहेत आणि त्या तुम्हाला गाईला मनोभावे तुमच्या इच्छा मनोकामना पूर्ण व्हाव्यात यासाठी त्या मनोभावे तुम्हाला गाईला खाऊ घालायच्या आहेत. त्याचबरोबर गुळाचा खडा आपण घेतलेला आहे तो देखील गाईला खाऊ घालायचा आहे. ज्यावेळेस गाईच्या जिभेचा स्पर्श आपल्या तळहाताला होतो त्यावेळेस आपली सर्व पापे नष्ट होतात आणि सर्व देवी देवतांचे आशीर्वाद आपल्याला लाभत असतात. एवढा हा प्रभावी उपाय आहे. त्यानंतर गाईला तुम्हाला प्रदक्षिणा घालायच्या आहेत. 11 प्रदक्षिणा घालू शकता. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत या प्रदक्षिणा घालायच्या आहेत. सर्व अडीअडचणीतून बाहेर पडण्यासाठी गायीजवळ तुम्हाला प्रार्थना करायची आहे. या उपायामुळे श्री गणेश प्रसन्न होतात, कारण गायीची सेवा श्री गणेशांना अतिशय प्रिय आहे. त्यामुळे असा हा उपाय उद्या वर्षातील शेवटच्या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी तुम्हाला आवर्जून करायचा आहे. या उपायामुळे सर्व शत्रुदोष, पितृदोष संपतील आणि तुमच्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी येईल. तर चला, झालेली सेवा मी श्री गणेशांच्या चरणी अर्पण करते, तेच व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला असेल, थोडा जरी हेल्पफुल वाटला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओसोबत. shreeswamisamarth.